कोणत्या राशीवर देवाची विशेष कृपा असते? नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे. भारतीय परंपरेत नेहमी एक गोष्ट सांगितली जाते, देव सर्वांवर कृपा करतो, पण काही लोकांच्या मनातली शुद्धता, नम्रता आणि सत्यता इतकी शांत आणि संतुलित असते की त्यांच्यामध्ये दैवी गुण जास्त दिसतात. ज्योतिषशास्त्रात याला देवकृपा प्रकट होणे असे वर्णन केले गेले आहे. प्रत्येक राशीमध्ये वेगळा गुण असतो. कोणत्याही राशीला कमी लेखायचे नाही. पण काही राशींच्या स्वभावात असे काही विशेष गुण आढळतात, ज्यामुळे त्यांना जीवनात योग्य वेळी योग्य आधार मिळतो, अडथळे कमी होतात आणि मनात एक अदृश्य शांत ऊर्जा असते. खाली प्रत्येक अशा राशीचा स्वभाव, गुण आणि देवकृपेचे कारण सांगितले आहे. एक. कर्क, मनाची पवित्रता आणि दैवी संवेदना. कर्क राशीचे लोक मनाने खूप सहज, संवेदनशील आणि शुद्ध विचाराचे असतात. त्यांच्या मनात कोणालाही दुखवायचा भाव नसतो. ते देव, विठ्ठल, श्रीरंग, माता, कुळदेवता कोणतेही रूप असो, आदराने पाहतात. कर्क राशीचे लोक भावना स्वच्छ ठेवतात. खोटेपणा जमत नाही. ते जास्त अडचणीत असले तरी देव सर्व ठीक करेल हा विश्वास सोडत नाही. शास्त्र म्हणते की ज्यांच्या मनात विश्वास आणि करुणा जास्त असते त्यांच्यावर कृपा जास्त दिसून येते. कर्क राशीच्या लोकांचे जीवन कधी कधी कठीण असते, पण शेवटी त्यांना योग्य वेळी योग्य मार्ग मिळतो. त्यांचे अंतर्मन स्वच्छ असल्याने देवकृपा त्यांना धैर्य, शांती आणि अचानक घडणारे सकारात्मक बदल या स्वरूपात मिळते. दोन. मीन, आध्यात्मिक विचारांची रास. मीन राशीला पारंपरिक शास्त्रात अत्यंत पवित्र मनाची रास असे म्हटले आहे. त्यांचे मन इतके शांत आणि दयाळू असते की देवकृपा त्यांच्यावर सहज दिसून येते. मीन राशीच्या लोकांमध्ये नम्रता, संयम, क्षमा, भक्तिभाव हे गुण जन्मतःच असतात. हे लोक लोकांसाठी, कुटुंबासाठी, मित्रांसाठी नुकसानीत जाऊनही मदत करतात. त्यांचे मन स्वार्थरहित असल्यामुळे दैवी शक्ती त्यांचे रक्षण करते. त्यांच्यावर देवकृपा अशी दिसते. अपाय टळतो. अडचणीत अचानक उपाय मिळतो. मनात अनपेक्षित शांतता येते. भीती कमी होते. मार्ग स्वतः तयार होतो. मीन राशीचा एक मोठा गुण म्हणजे तृप्ती. त्यांना कमी गोष्टींमध्येही आनंद मिळतो आणि हेच देवाला प्रिय असते. तीन. धनु, सत्य, धर्म आणि योग्य विचारांची रास. धनु राशीचे लोक सत्यवादी असतात. त्यांना खोटे, वाईट, चुकीचे, द्वेषयुक्त गोष्टी आवडत नाहीत. ते आयुष्यात कितीही संघर्ष आले तरी नैतिकता, नीती आणि योग्य मार्ग सोडत नाहीत. पुराणशास्त्रात धर्माचा मार्ग हा देवाचा मार्ग असे म्हटले आहे. धनु राशीचे लोक योग्य विचार करतात, प्रामाणिक असतात, लोकांच्या भल्याचा विचार करतात, चुकीविरुद्ध आवाज उठवतात. त्यामुळे देवकृपा त्यांच्या आयुष्यात योग्य निर्णय, योग्य संधी आणि संरक्षण या स्वरूपात येते. धनु राशीच्या लोकांचे भाग्य मजबूत असते कारण ते न्याय आणि सत्य या मूल्यांवर टिकून राहतात. चार. तूळ, समतोल आणि शांतीची रास. तूळ राशीला समतोल, शांती, न्याय आणि समजूतदारपणा यांची रास म्हटले जाते. हे लोक कधीही कोणाला दुखवायचा प्रयत्न करत नाहीत. त्यांच्या मनात संतुलन, लोकांमध्ये गोडी, सर्वांना सारखे वागवण्याची भावना असते. देवकृपेचे एक मोठे लक्षण म्हणजे मनात शांतता. तुला राशीचे लोक ही शांतता इतरांना देतात, त्यामुळे त्यांना परत त्याचीच कृपा मिळते. त्यांच्यावर कृपा अशी दिसते. तणाव कमी होतो, अडथळे शांतपणे सुटतात, संबंध सुधारतात, अचानक लाभ मिळतात. ते जिथे जातात तिथे शांतता घेऊन जातात आणि जिथे शांतता असते तिथे देवकृपा असते. पाच. कन्या, स्वच्छ मन आणि नीटनेटकेपणा. कन्या राशीचे लोक स्वभावाने फार स्पष्ट, स्वच्छ आणि प्रामाणिक असतात. ते चांगले वाईट सरळ ओळखतात. त्यांची मनोवृत्ती कामात प्रामाणिकपणा, कुणाचेही वाईट न करणे, इतरांना मदत, स्वतःची जबाबदारी योग्यरित्या सांभाळणे. हे लोक इतरांच्या जीवनात चांगुलपणा, नीटनेटकेपणा आणि सकारात्मकता आणतात. त्यामुळे विश्व त्यांना सकारात्मक आनंद परत देतो. त्यांच्यावर देवकृपा स्थिरतेच्या स्वरूपात दिसते. अचानक उगवणारे संधी, योग्य वेळी योग्य व्यक्ती भेटणे, केलेल्या मेहनतीचे योग्य फल, मानसिक शांती. त्यांचे मन स्वच्छ असल्याने नकारात्मक ऊर्जा त्यांच्याजवळ टिकत नाही. सहा. वृषभ, संयमी, शांत आणि स्थिर रास. वृषभ राशीचे लोक खूप शांत, संयमी आणि जमिनीवर पाय ठेवून चालणारे असतात. त्यांचा स्वभाव स्थिर, प्रेमळ आणि विश्वासू असतो. ते कोणाचीही फसवणूक करत नाहीत. एकदा नातं जुळले की आयुष्यभर निभावून नेतात.
त्यांच्या मनात नम्रता असते आणि नम्र व्यक्तीकडे देवकृपा आपोआप आकर्षित होते. देवकृपा त्यांच्या आयुष्यात अशी दिसते. संकट कमी भासते. आजारातून जलद बरे होणे. कुटुंबाचे रक्षण. पैसा नोकरीमध्ये अडथळे सहज दूर होणे. त्यांचा संयम त्यांच्या आयुष्यात दैवी संरक्षण बनून उभा राहतो. सात. मकर, कष्टाळू आणि कर्तव्यनिष्ठ रास. मकर राशीचे लोक कामाला देवत्व मानतात. त्यांच्या आयुष्यात शिस्त खूप असते. ते कर्तव्य पार पाडतात आणि मेहनत करून पुढे येतात. पुराणात असे लिहिले आहे, जो आपले कर्म नीट करतो त्याच्यावर देवाची कृपा स्थिर होते. मकर राशीला देवकृपा स्थैर्य, मानसन्मान, आदर, यश या स्वरूपात मिळते. त्यांच्या मेहनतीला, प्रामाणिक प्रयत्नांना, कर्तव्यपूर्तीला विश्व नेहमी साथ देते. त्यांची वाट कठीण असते, पण शेवट चांगला असतो. एक महत्त्वाची गोष्ट, देव सर्वांवर कृपा करतो. कृपा फक्त राशीवर नाही तर मनातील भावनेवर अवलंबून असते. खरे गुण जे देवाला प्रिय असतात: नम्रता, स्वच्छ मन, चांगुलपणा, संयम, दयाळूपणा, शांतता, सत्यता, प्रामाणिकपणा. हे गुण कोणत्याही राशीत दिसू शकतात. राशी फक्त प्रवृत्ती सांगते, पण कृपा आपल्या वागणुकीवर अवलंबून असते. देवाची कृपा ज्यांच्यावर अधिक प्रकट होते त्या राशी: कर्क, मीन, धनु, वृषभ, मकर. या राशींमध्ये परंपरेनुसार काही दैवी गुण जास्त दिसतात. पण पुन्हा एकदा, कोणतीही रास कमी नाही. देव सर्वांवर समान कृपा करतो. चांगले मन असेल तर कृपा आपोआप येते. धन्यवाद.